नमस्कार, मी अश्विनी, Shrawani Shinde's Corner मध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात मी ही दुपारी करते. तर हे पाहू शकताय तुम्ही, दुपारचे पावणे एक वाजलेत आणि आता मुलं शाळेत गेली आहेत, मुलांचा डब्बा पण झालेला आहे आणि इथं चालली आहे दुपारच्या जेवणाची तयारी. सकाळी मुलांचा डब्बा दिलेला आहे आणि दुपारच्या जेवणासाठी मी इथं ज्वारीच्या भाकरी, इथं भाजी केली आहे फ्लॉवर बटाट्याची आणि कुकर लावला. आता गरम गरम वरण भात पाहिजे.
तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की भरपूर दिवस झालं माझे व्हिडिओ येत नाहीत आणि त्यामुळं माझ्या काही मैत्रिणींनी जुन्या व्हिडिओ खाली जाऊन कमेंट केला ते की ताई तू व्हिडिओ का टाकत नाही, तू व्हिडिओ का बनवत नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी भ व्हिडिओ का बनवत नव्हते तर हे पहा, मला एक अशी कमेंट आली होती आणि ती कमेंट काय आहे ती मी इथं लावते, ती तुम्ही वाचा. वाचली ना कमेंट तर ह्या तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सांगा की असं काय आहे की जेणेकरून मला ही अशी कमेंट यावी आणि ह्या कमेंटमुळंच माझ्या मनाचं खच्चीकरण झालं आणि व्हिडिओ टाकण्याची इच्छा होत नव्हती म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हते. तर आता दिवाळीपासून मी व्हिडिओ टाकते आणि का टाकते तर माझ्या घरच्यांनी मला सपोर्ट केला, ते म्हटले टाक तू व्हिडिओ, आम्ही आहे तुझ्याबरोबर. आणि ज्यावेळेस ते माझ्या व्हिडिओमध्ये तो येत नव्हते त्यावेळेसचा प्रश्न वेगळा होता आणि आता मला सगळे सपोर्ट करतात. तर मग मी पुन्हा एकदा व्हिडिओला श्री गणेशा केला आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघाल तर मी एक काल व्हिडिओ टाकलाय. तर व्हिडिओ टाकलाय इडली इडली पात्र नसतानाही तुम्ही इतकी छान इडली बनवू शकता. त्याखाली एका ताईंनी इतकी छान कमेंट केली आहे म्हणून हा व्हिडिओ, त्यांचीही कमेंट मी इथं लावते. तर वाचली ना ह्या ताईंची कमेंट किती छान आहे, मन प्रसन्न करणारी ही कमेंट आहे. तुमची एक कमेंट माणसाचा उत्साह वाढू शकते, तसंच मनाचं खच्चीकरण पण करू शकते. त्यामुळे कमेंट करताना विचारपूर्वक करा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघा हे आमचे पपईची झाडं किती छान आलेली आहेत, पण त्याच्या पपयाच गळायला लागल्या.
तर इथं बघा म्हटलं पपई काढावी, पण ती पपई पक्ष्यांनी खाल्ली आहे आणि हे पिकतात ते पण काढायच्या अगोदरच खाली पडून जातात पपया. तर हे बघा इथं किती पडल्या त्या अशा, त्याची जरा देखाला एकदम निर्जीव झाल्यासारखं झाला, त्यामुळे ते आपोआप पडायला लागल्यात. काढायचे म्हणलं उपवास पण होता आज, प्रदोष होता, त्यामुळं हे काढावं म्हटलं होतं खाण्यासाठी, तर काही काढणं होत नाही ते, म्हणजे तर काढून का उपयोग नाही आहे त्याचा, जाऊ द्या पक्षीच खातील ते. आणि वातावरण फुलं बघा जास्वंदीची किती सुंदर आली आहेत.
आणि इथं ऊस पण बघा किती छान आलाय आणि ऊस बघून खायची इच्छा झाली.
ऊस तर खायचा आहे पण मला तो काय काढता येत नाही, तर तो ऊस काढायलाच लावते मी एक. तर चला आपण आता घरात जाऊया. हे वातावरण इतकं खराब झालंय ना. ओ ओ ऊस काढा की आता, ऊस खायची लई इच्छा झाली आहे, त्यामुळे आता ऊस काढायला लावते.
ये चल रे काढू चल. त्या कोण चल. चल ना, खाली पडते मग. तिकडे उचलून वर तिथं. चल लवकर. चल लवकर चल मला कसं.
तर ऊस तोडण्यासाठी चाकू लागतो ना, तर तो घेते मी. हे घ्या,
चल रे. अरे पोट्टे चल.
टी व्ही बंद करते. चिंचा पण लय मस्त आल्यात आमच्या इथे, जवळजवळ सगळंच आहे. बघू शकताय चिंचा तुम्ही, दिसतात का नाही महिला. हे बघा, तुटन का आता त्या चाकूने? तर आम्ही घरून ऊस आणला होता खायला ना, त्यातले राहिलेले त्याला डोळे आलेले ते त्यांनी मोड लावले, त्यांनी मस्त आलेत. आता हे बघू शकता तुम्ही केवढा मोठा ऊस आहे. तुम्हाला मी त्या बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा केवढा मोठा ऊस आहे. पुणे सिटीमध्ये असा ऊस घरच्या घरी ऊस खायला भेटतोय, हे खूप मस्त आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय ह्यांना आहे. तोडून झाल्यावर हे काय वाढ आहे एवढं, हा परत लावणार आहे का ते?
लावायचं परत सगळं.
तर आता त्यातलं जे वाडा आहे त्याला डोळे आहेत ना, ते परत लावतात. ऊस कधीच संपत नाही आमच्या तिथला, म्हणजे जवळजवळ आता दीड वर्ष झालं तिथं ऊस असतोच असतो. तर हा ऊस का लावला होता ना, ह्याच्या पाठीमागचं कारण खूप मोठं आहे आणि ते काय आहे ना ते हे सांगतील. तर का लावला होता हा ऊस तुम्ही?
दिवाळीमध्ये ऊस मागितला चाळीस रुपयाला पण दिलं नाही त्यांनी.
मग
मग गावाकडनं आणला आणि ऊस लावून टाकला. आता घरीच ऊस, दिवाळी दसरा कधी पण खा काढून बारा महिने.
तर मस्त असे हा ऊस बघा तोडतात ते, आणि एकदम छान पोचलाय ऊस, एकदम मस्त आहे बघा.
एकदम गोड, एकदम मऊ ऊस आहे. तुम्ही पण.
तर गेल्या वर्षी आम्ही त्याच्या गेल्या वर्षी इतकं फिरलो होतो ऊसाला दिवाळीच्या टायमाला लक्ष्मीपूजनला, तर आम्हाला ऊसच भेटत नव्हता आणि एकदम वाळून गेलेला ऊस आम्हाला चाळीस रुपयाला आम्ही मागत होतो तरी दिला नाही शेवटी. आणि त्यामुळं हा ऊस लावलाय. आणि ह्या कांड्या बघा आता इथं ठेवल्या ते फोडून. चांगलाच पाऊस यायला लागला हो. तर ह्याला कुठे डोळे, तर आता जे ह्याला हे डोळे दिसतात आहे का हे, तर ते लावणार आहेत ते बहुतेक ऊस.
चांगलाच पाऊस येतोय. तर हे बघा, पावसाची चांगलीच रिमझिम वाढली आहे. मी भिजले पूर्ण आणि आभाळ पण भरपूर आलंय. तर इथं बघा, श्रावणी शाळेतनं आलेली आहे आणि ती जरा रुसली आहे तिला. आणि इथं बघू शकताय आता तुम्ही ऊस. आणि हे मी परवा दिवशी घरी गेले होते त्यावेळेस बोरं आणले होती आणि ते थोडेसेच राहिले त्याच्यात बोरं, म्हणून ते वाळायला ठेवलेत मी. संक्रांतीची सोय.
मी तुला देऊ का चुलून ऊस?
मला द्या की.
दीदी.
पाऊस जोरात यायला लागलाय म्हणून मी इकडे आली आहे. ऊस मला खायचा होता, मी तोडायला लावलाय आणि स्वतः खात बसले ते.
हम्म.
गोड आहे का? भरलाय का चांगला?
कवळा आहे अजून, कवळा ऊस आहे.
तोडायला मी लावला, ऊस मला खायचा होता आणि ऊसाची एक अख्खी गांडी ह्यांनी संपवली. तर चला आता हे सगळा ऊस खायच्या अगोदर मी पण ऊस खाऊन घेते, कारण की ह्यांचा स्पीड भरपूर आहे ऊस खायचा. आता मी पण ऊस खाऊन घेते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढं रेग्युलर आपले असे व्हिडिओ येत राहतील आणि त्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्ही सपोर्ट कराल हे तर मला माहितीच आहे आणि मीही माझं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेल. तर आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि हे बघा वातावरण आता कसं झालंय. चला आता कुकर पण झालाय आणि मी जेवण करून घेते. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता खाते मी पण एक ऊस. तर हे दांड घेतलंय मी, खाते आता ऊस.